रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका Ikiento, ikiento, ik者, ikzie. Ikpar yo, ikcup manually, ikiko, ik Господи. Ik kok bensari, iknek zikife, ik eta, ik noksi. Ik Take racke, iketan. Ik k masa, ik, three, ik, wh urgency, ik fire, ik sbsi, ik, experience. گري دیکھري گرو اپا لو رپوس کان کر اپوس کر اپا کر نتا دستوار ماي کر اپس مے تلنجو اپکا بابا صاحب سانگيت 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 तीच मनोस्पती काहीच लोक परत पुस्तकात काढतात म्हणजे मूलला प्रवेश देतात परत

बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षात अरे तर त्याच्याबद्दल सगळ्यांच्या वतीने माफी मागितली आणि जे झाली त्याबद्दल महाराष्ट्र एका विशिष्ट हेतूसाठी इथे आम्ही आलो बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का नये या एकाच उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे समाज शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट लोकसत्तेने हेडलाईन छापून आणले आम्ही नाही म्हणत शेवटी बातम्या येतात बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडात म्हणतात की काही चांगले श्लोक मनुसितीचा घेतले तर त्यात चुकीचा कायदे हे कशा कसल्या लक्षात काय बोलते अमोल